कपाशी वेचणीला मजुरांची टंचाई, मजूर शोधण्यासाठी शेतकऱ्यांची खेडोपाडी भटकंती. प्रकाशा शहादा तालुक्यातील प्रकाशासह अनेक भागांमध्ये मजुरांची टंचाई भासत आहे. सविस्तर असे, केळी, पपई, ऊस, कपाशी आदी अन्य पिकाचे काम शेतातून काढण्यात वेग आला असून त्यात कपाशी मोठ्या प्रमाणात शहादा तालुक्याच्या भागात लागवड करण्यात आली आहे. कपाशी वेचण्यासाठी योग्य वेळी मजूर मिळत नसल्याने मजूर शोधण्यासाठी सकाळपासूनच शेतकरी बांधवांची भटकंती होत आहे. कपाशी वेचणीला एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस होत असल्याने कपाशी झाडावरच कोरडे होऊ लागली आहे. याची चिंता शेतकऱ्यांना खाऊ लागली आहे. व्यापाऱ्याला विक्री करताना कपाशीला वजन मिळाले नाही तर योग्य शेतकऱ्याला मोबदला मिळणार नाही, अशा चिंतेत शेतकरी वर्ग दिसून येत आहे. केळी, पपई, ऊस, कपाशी अशा फळबाग व पिकांना शासनाचा दर शेतकऱ्यांना परवडणारा नसला तरी पिकांचे वजन किंवा मालाचे नुकसान होऊन शेतकऱ्यांना त्याचा फटका बसू नये म्हणून शेतकरी आपला माल योग्य वेळी विकून मोकळा होत आहे. तसेच बी बियाणे, खत, मशागत बाबतीत विचार केला तर दिवसेंदिवस दर वाढत चाललाय, पण अद्यापही शेतकऱ्यांना समाधानकारक हमीभाव मिळत नाही. तसेच नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मजूर गुजरातकडे स्थलांतर होतात आणि दिवाळीनंतर शेती भागात माल तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांना माल शेतातून काढण्यासाठी मजूर वर्ग मिळत नसल्याची शेतकऱ्यांसमोर मोठी डोकेदुखी ठरत आहे. शेतकऱ्यांच्या समस्येबाबत नागपूरच्या अधिवेशनात मंत्रिमंडळाने याविषयी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाश.